नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अशा विचित्र कोड्यावर बोलणार आहोत जे आपल्या सगळ्यांनाच सध्या त्रास देत आहे. म्हणजे बघा, एका बाजूला आपल्या शेतात मक्याचं अगदी सोनं पिकतंय, पण तेच सोनं बाजारात नेलं की त्याला चक्क मातीचा भाव मिळतोय. असं का होत असेल? विचार करा, देशात मक्याचं उत्पादन एकदम विक्रमी झालंय. एवढंच नाही तर परदेशात निर्यातही वाढलीय. म्हणजे कागदावर तर सगळं एकदम छान दिसतंय, मग तरीही आपल्या शेतकऱ्यांच्या पदरात निराशा का पडतीये? भाव इतके का कोसळलेत? चला, यामागचं नेमकं कारण काय आहे ते आज आपण एकदम सोप्या भाषेत मुळापासून समजून घेऊ. पण हे कोडं सोडवायला सुरुवात करण्याआधी एक छोटीशी गोष्ट. जर अशीच खरी आणि कामाची माहिती आपल्यापर्यंत नेहमी पोहोचली पाहिजे असं वाटत असेल, तर आपल्या Krishi Saathi चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजे प्रत्येक महत्त्वाची गोष्ट अगदी वेळेवर कळेल. चला तर मग या मोठ्या कोड्याचा पहिला धागा उलगडायला सुरुवात करूया. आज शेतात राबणारा, घाम गाळणारा प्रत्येकाच्या मनात हाच एक प्रश्न आहे की माझ्या मेहनतीत काही कमी नाही, माझ्या मालात काही कमी नाही, पण मग भावातच का कमी आहे? दिवसभर एक करून, जीवाचं रान करून पीक घ्यायचं आणि बाजारात गेल्यावर हातात निराशाच येते. आणि ही खंत आहे ना, ती अगदी खरी आहे. आता हे आकडे बघा, म्हणजे परिस्थिती किती गंभीर आहे हे लक्षात येईल. आज बाजारात मक्याला काय भाव मिळतोय तर साधारणपणे 1700 ते 1900 रुपये प्रति क्विंटल. आणि सरकारने ठरवलेला हमीभाव किती आहे? तो आहे 2400 रुपये. म्हणजे विचार करा, प्रत्येक क्विंटल मागे सरळ सरळ 600 ते 700 रुपयांचा फटका बसतोय. हे आपल्या कष्टाचं मोल नक्कीच नाही. तर मग भाव पडण्यामागचं पहिलं आणि सगळ्यात उघड कारण काय आहे? ते म्हणजे बाजारात आलेला मक्याचा प्रचंड मोठा साठा. आणि हा आकडा ऐकून तर आश्चर्य वाटेल. गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी फक्त खरीप हंगामात मक्याच्या उत्पादनात तब्बल 14% वाढ झालीय. हो, 14%. ही खूप मोठी वाढ आहे आणि साहजिकच याचा थेट परिणाम बाजारावर झाला. हे बघा, इथे अगदी स्पष्ट दिसतंय. मागच्या वर्षी उत्पादन होतं 422 लाख टन आणि यावर्षीचा अंदाज आहे 440 लाख टनांच्याही पुढे जाण्याचा. आता अर्थशास्त्राचा एक साधा नियम आहे, बरोबर? जेव्हा बाजारात मालाचा पुरवठा गरजेपेक्षा खूप जास्त होतो, तेव्हा दरांवर दबाव येतोच येतो, भाव खाली येतातच. बरं, पुरवठा वाढला हे झालं एक कारण. पण ही फक्त अर्धीच गोष्ट आहे बरं का. या सगळ्या कोड्यातला जो खरा ट्विस्ट आहे ना, तो मागणीमध्ये झालेल्या एका मोठ्या बदलामध्ये लपलाय. आपण सगळ्यांनीच गेल्या काही वर्षांत इथेनॉल हा शब्द ऐकला असेल. हे एक प्रकारचं जैव इंधन आहे आणि याच्या निर्मितीसाठी कंपन्या भरपूर मका खरेदी करायच्या. त्यामुळे काय व्हायचं तर मक्याला एक चांगला आधार मिळायचा आणि भावसुद्धा टिकून राहायचे.
पण आता खेळ पूर्णपणे बदललाय. सरकारने एक नवीन निर्णय घेतला आणि ऊसाची मळी किंवा खराब झालेला तांदूळ यापासून इथेनॉल बनवायला जास्त प्राधान्य दिलं. याचा थेट परिणाम काय झाला? तर मक्याचा जो एक मोठा हक्काचा ग्राहक होता, म्हणजे या इथेनॉल कंपन्या, त्यांनी मका खरेदी करणं खूप कमी केलं आणि आपला मोर्चा ऊस आणि तांदळाकडे वळवला. आणि मित्रांनो, हेच ते सगळ्यात मोठं आणि लपलेलं कारण आहे. निर्यात चांगली होऊन सुद्धा आपल्या मालाला भाव का मिळत नाहीये? तर त्याचं कारण हेच आहे. बाजारातून मक्याचा एक मोठा खरेदीदारच जवळजवळ गायब झाला आहे. आता आपल्या मनात साहजिकच प्रश्न येईल की ठीक आहे, बाजारात भाव कमी आहेत, पण सरकारचा हमीभाव आहे ना, तोच तर आपला आधार आहे. मग तिथे काय अडचण येते? चला, आता तेही समजून घेऊया. सरकारने या वर्षासाठी मक्याचा हमीभाव जाहीर केलाय 2400 रुपये प्रति क्विंटल. हा तो दर आहे जो सरकारी खरेदी केंद्रांवर मिळणं हा आपला हक्क आहे. पण दुर्दैवाने खरं चित्र खूप वेगळं आहे. हा हक्काचा भाव असून सुद्धा आपले बहुतेक शेतकरी बांधव या दराने मका विकू शकत नाहीयेत. पण असं का होतंय? नेमकं कुठे चुकतंय? ह्या मोठ्या प्रश्नाचं उत्तर एका छोट्याशा पण खूप खूप महत्वाच्या कागदपत्रात दडलेलं आहे. आणि तो कागद म्हणजे आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा 7/12 उतारा. आता इथे नीट लक्ष देऊ ऐका. झालंय काय की आपल्या अनेक शेतकरी बांधवांनी पेरणी झाल्यावर आपल्या सातबाऱ्यावर मका पिकाची नोंदच केली नाही. आता ही एक छोटीशी गोष्ट वाटते, पण यामुळे त्यांच्याकडे पीक घेतल्याचा कोणताही सरकारी पुरावा राहत नाही आणि याच एका कारणामुळे सरकारी खरेदी केंद्र त्यांना माल विकण्यासाठी अपात्र ठरवतात. मग परिणाम काय होतो? नाईलाजाने आपला माल बाहेर व्यापाऱ्याला 1700-1800च्या कवडीमोल भावाने विकावा लागतो. बरं, आता आपल्याला समस्या तर नीट समजली, पण इथेच थांबून चालणार नाही, खचून जायचं नाहीये. आता यावर उपाय काय आहे आणि आपलं नुकसान भविष्यात कसं टाळता येईल यावर बोलूया. पुढच्या वेळी ही चूक टाळण्यासाठी एक अगदी सोपा पण अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. पहिलं काम, पुढचा कोणतंही पीक लावल्यावर लगेच आपल्या तलाठी किंवा कृषी कार्यालयात जाऊन सातबाऱ्यावर त्याची नोंद करून घ्यायची. हे केल्याने काय होईल, तर उद्या जर पुन्हा बाजारात भाव पडले तरी आपण हमी भावाने माल विकायला कायदेशीररित्या पात्र असू आणि आपलं मोठं नुकसान टळेल. एक गोष्ट आपण सगळ्यांनीच लक्षात ठेवली पाहिजे. बाजारातले भाव वरखाली होणं हे कदाचित आपल्या हातात नसेल, पण योग्य माहिती मिळवणं आणि वेळेवर आपली कागदपत्र बरोबर ठेवणं हे 100% आपल्या हातात आहे. तर आता आपल्याला सगळी कारणं स्पष्ट झाली आहेत. प्रचंड वाढलेला पुरवठा, इथेनॉलच्या मागणीतला बदल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातबाऱ्यावरची नोंद. आता या माहितीच्या आधारावर आपण पुढच्या हंगामासाठी काय तयारी करणार आहोत यावर आत्ताच विचार करायला हवा. अशीच महत्त्वाची आणि आपल्या कामाची माहिती मिळवण्यासाठी आपल्या krishi saathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा हंगाम आपल्या सगळ्यांसाठी यशस्वी ठरो ही सदिच्छा. धन्यवाद.